नमस्कार मैत्रिणींनो, तर आज लाडक्या बहीण योजना आणि लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मैत्रिणींनो, जुलैच्या हप्त्यासाठी म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या 13व्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. तर मग या सर्व लाडक्या बहिणींसाठी, ज्या महिला जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहेत त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या मातांसाठी आनंदाची बातमी. मैत्रिणींनो, जसं की यापूर्वी आदिती तटकरे, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जुलैच्या हप्त्याबद्दल म्हणजेच लाडक्या बहीण योजनेच्या 13व्या हप्त्याबद्दल माहिती देण्यात आली होती की रक्षाबंधन पूर्वी महिलांच्या सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलैचा म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा 13वा हप्ता हा जमा होणार आहे, अशी माहिती महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. परंतु आज आहे 6 ऑगस्ट 2025 आणि रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला. म्हणजेच मैत्रिणींनो, जो हप्ता 8 ऑगस्ट नंतर चालू होणार होता, म्हणजे 8 ऑगस्टला महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार होती, तर तो जुलैचा हप्ता 13वा हप्ता हा 6 ऑगस्ट 2025 रोजीच महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नुकताच हा जो काही आपल्या महिलांचा महिना जुलैचा हप्ता आहे तर तो महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. जसं की आता तुम्ही असं म्हणाल की रक्षाबंधनला म्हणजे रक्षाबंधन नंतर किंवा रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनची ओवाळणी आम्हाला भेटणार होती, असं सोशल मीडियावरतीही सांगितलं जात होतं आणि तुम्ही तेच गृहीत धरलं होतं की रक्षाबंधनला आम्हाला आमचा जुलैचा प्रत्येकी 1500 रुपये हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु आज 6 जुलैच आहे, सॉरी 6 ऑगस्ट आहे आणि आजच महिलांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जसं की 1500 रुपये प्रत्येकी जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. काही महिलांना मेसेज देखील आलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्या भागातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात आणि कोणत्या जिल्ह्यात तुमचं नाव काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का तेही सांगा. तर मैत्रिणींनो, अद्याप काही महिलांना हेही माहीत नाही आहे की आजपासून आमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु थोड्याच वेळापूर्वी महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना त्याचे मेसेज आलेले आहेत. ज्या महिलांना त्याचे मेसेज आलेले नाही त्यांनीही घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण जर तुम्हाला जून महिन्याचा जो काही लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता होता तो भेटला असेल तर मात्र तुम्हाला आता प्रत्येक महिलेला, ज्या महिलेला 12वा हप्ता भेटला त्या प्रत्येक महिलेला जुलैचा 13वा हप्ता म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा 13वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. फरक एवढाच आहे, काही महिलांना आज जमा होईल, काही महिलांना उद्या होईल. एकंदरीत 8 ऑगस्ट पूर्वीच सर्व महिलांच्या, पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलैचा लाडक्या बहीण योजनेचा 13वा हप्ता हाच जमा होणार आहे. मैत्रिणी, ही सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. काही महिलांना अद्यापही माहीत नाही आहे की आमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा 13वा हप्ता म्हणजे जुलैचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहीत होईल की आमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा 13वा हप्ता म्हणजेच रक्षाबंधनची ओवाळणी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये ती येऊन टपकली आहे. तरीसुद्धा सर्व महिलांनाही आनंदाची बातमी नक्कीच पोच करा. पुन्हा भेटूया मैत्रिणींनो अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.